बुलेटिनची सुरुवात राजकीय वर्तुळातल्या एका महत्त्वाच्या बातमीनं करूया. महायुतीमधील तिन्ही वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाल्यानंतरच रायगड, नाशिक आणि पालकमंत्री पदावर मुख्यमंत्र्यांकडून यादी जाहीर झाल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय. सध्या मुख्यमंत्री परदेशात असल्यामुळे ते आल्यानंतरच यावर तोडगा काढण्याचा विचार सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी विनंती केली आणि त्यानंतरच CM Fadanvis यांनी पालकमंत्री पदासंदर्भात तात्पुरती स्थगिती दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिक पालकमंत्रीपद भाजप तर रायगड पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे ठेवणार यावर हे दोन्ही पक्ष ठाम असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. तर महायुतीमधील तिन्ही वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाल्यानंतरच रायगड आणि नाशिक पालकमंत्रीपदावर मुख्यमंत्र्यांकडून यादी जाहीर करण्यात आल्याचं आता सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय आणि त्यामुळे आधी एकमत झालेलं होतं का या संदर्भात आता साशंकता व्यक्त केली जाते. सध्या मुख्यमंत्री परदेशात आहेत आणि त्याचमुळे हा तोडगा सोडवण्यासाठी काही आणखी दिवस लागतील. ते आल्यानंतरच यावर विचार केला जाईल आणि त्यानंतरच माहिती या सगळ्या संदर्भात तोडगा काढेल. एकनाथ शिंदे यांनी विनंती केली आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्री पदाबाबत तात्पुरती स्थगिती दिली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पालकमंत्री पदाची यादी जाहीर होताच भरत गोगावले यांनी आपली नाराजी बोलून दाखवलेली होती. तर दुसरीकडे दादा भुसे यांच्यावर सुद्धा अन्याय झाल्याचं शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटलांनी म्हटलेलं आहे आणि एकंदरीतच या वादाला तोंड फुटलंय. त्यामुळे आता नाशिक आणि रायगड संदर्भात तुर्तास हा निर्णय काहीसा स्थगित ठेवण्यात आलेला आहे. नाशिक पालकमंत्रीपद भाजप तर रायगड पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे ठेवण्यावर ठाम असल्याचं समजतंय. मुख्यमंत्री सध्या परदेशात आहेत, दावोस दौऱ्यासाठी ते रवाना झालेले आहेत आणि त्याचमुळे या सगळ्या संदर्भात आता ते परतल्यावरच तोडगा निघेल असं समजतंय. दरम्यान नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडेच राहावं यासाठी भाजप आग्रही असल्याची सुद्धा सूत्रांनी माहिती दिली आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, महायुतीमधील तिन्ही वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली आणि त्यानंतरच रायगड आणि नाशिकचा निर्णय झालेला होता, यादी जाहीर झालेली होती असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. मग नेमकं काय घडलं आणि आता मग नाराजी का?
वास्तविकतेत रायगड असो किंवा नाशिक असो, इथलं पालकमंत्रीपद जे आहे ते नियोजित चर्चा करूनच जाहीर करण्यात आल्याची माहिती मिळते. तरी देखील
करण्यात आल्याची माहिती मिळते. तरी देखील भरत गोगावले असतील आणि दुसरीकडे दादा भुसे असतील यांना पालकमंत्रीपद दिलं नाही, यामुळं चुचकारण्याचा प्रयत्न आता एकनाथ शिंदे त्यांना करू पाहतात आणि त्याच्यामुळे शिंदेंची नाराजी ही जगजाहीर समोर येत असल्याची माहिती उपलब्ध होती.
वास्तविकतेत रायगड हे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडेच राहील आणि आदिती तटकरेच राहतील हे पूर्वनियोजित ठरलं होतं. तसंच भाजपकडेही नाशिकचंच पालकमंत्रीपद राहील याचीही चर्चा झाली होती. अर्थात गिरीश महाजन हे यांचं नाव जवळपास स्पष्ट होतं आणि त्याची कल्पना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना होती अशी माहिती मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या तिन्ही नेत्यांच्या प्रमुख चर्चेनंतरच पालकमंत्री पदाची यादी आणि त्यांचा कोटा जाहीर करण्यात आलेला आहे. आता गोगावलेंना जी नाराजी आहे ती कमी करण्यासाठी आणि तसंच दुसरीकडे बाबा नाशिकसाठी सुद्धा दादा भुसेंना पर्यायी काही व्यवस्था देता येते का, नाशिक हे भाजपकडेच ठेवण्याची भूमिका भाजपाच्या नेत्यांची आहे. अशा परिस्थितीमध्ये थोडंसं वातावरण जे आत्ता शिंदेसाठी अडचणीचं झालेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांनीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आग्रही विनंती केली आणि तात्पुरती स्थगिती देण्याची मागणी केलेली आहे. पुढच्या 4 दिवसानंतरनं मुख्यमंत्री महाराष्ट्रात येत आहेत, ते दावोसला आहेत आत्ता सध्या आणि त्यानंतरच अंतिम चर्चा करून त्यात भूमिका घेतली जाईल असं म्हटलं जातं. तोपर्यंत एकनाथ शिंदेच्या वतीने गोगावले असतील, दादा भुसे असतील यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जाईल असंही म्हटलं जातं. अर्थात भाजपाच्याकडनं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की नाशिक याचं पालकमंत्रीपद हे भाजपकडेच राहील, तर दुसरीकडे अजित पवारांकडनं सुद्धा स्पष्ट भूमिका घेतली गेलेली आहे की रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडेच राहणार आहे. यामुळे मुळात जे नाराज असणारे गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील यांची समजूत कशी काढायची याचा मोठा प्रश्न आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसमोर आहे. एकनाथ शिंदेकडे स्वतः म्हणजे ठाणे प्लस मुंबई असे 2 पालकमंत्रीपद आहेत, त्यापैकी एखादं पालकमंत्रीपद दादा भुसेंना देत आहेत का आणि त्यांची समजूत काढली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपकडनं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की नाशिक हे भाजपकडेच राहील. एक वेळ गिरीश महाजनांच्या ऐवजी थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतःकडे नाशिकचं पालकमंत्रीपद सुद्धा घेतील असं म्हटलं जातं, पण भाजप स्वतःकडे नाशिकचं पालकमंत्रीपद ठेवण्याचं ठाम आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल होण्याची शक्यता सुद्धा कमी असल्याची सुद्धा माहिती NDTVला मिळालेली आहे.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.